आज आपण गोराई येथील चाफा लागवड केलेल्या एका फार्मवर आहोत. या ठिकाणी आपण हिरवळ कृषीच्या माध्यमातनं मे महिन्यामध्ये ह्या लागवडीला खत व्यवस्थापन कसं करायचं याचं मार्गदर्शन केलेलं आणि या ठिकाणी ही जी आता आपण लागवड पाहत आहात, ही लागवड 12 वर्ष पूर्वी केलेली जुनी लागवड आहे आणि ह्या लागवडीची छाटणी करून त्याचं योग्य व्यवस्थापन करून ह्याचं उत्पादन या ठिकाणी घेतलं जाते. आपण पाहिलं तर झाडाची जी उंची आहे ही उंची छाटणी करून मर्यादित केलेली आहे, जेणेकरून फुलांची काढणी जी आहे ही काढणी करणं सोपं होईल. झाडाचा विस्तार आपण पाहत आहात, हा विस्तार हातालगत हातापर्यंत आपला हात पोचतो तिथपर्यंत हा विस्तार मर्यादित केलेला आहे. आणि पुढे या इकडे पण आपण पाहू शकतात झाडांमधलं असलेलं अंतर छाटणी करताना दोन झाडांमधले असलेली जी केलेली विरळणी आहे, या विरळणीमुळे ही जी लागवड आहे ही लागवड पूर्ण क्षमतेने फुलांचं उत्पादन देत आहे. या ठिकाणी झाडांना आलेला जो बहर आहे हा बहर प्रत्येक फांदीला आपण पाहू शकतात, हा प्रत्येक फांदीला ह्या कळ्या लागलेल्या आहेत. जो आपण ह्या बागेसाठी मे महिन्यामध्ये खत व्यवस्थापनाचा जो डोस सजेस्ट केलेला त्याचे हे परिणाम या ठिकाणी आपण पाहत आहात. पुढे सारिका मॅडम पुढे. या ठिकाणी प्रत्येक फांदीला ह्या कळ्या आलेल्या आहेत आणि ह्याचं नियमित जे उत्पादन जे आहे ही काढणी जी आहे ही सुरू आहे. या ठिकाणी हे जे प्लांटेशन आहे, लागवड आहे, ही झाडांची संख्या 1200 झाडांची संख्या आहे आणि आज या ठिकाणी फुलं जी काढणी केली ही 12,500 फुलांची तोडणी आजच्या दिवसाला या ठिकाणून झालेली आहे. जो आपण खत व्यवस्थापन जे नियोजन दिलं होतं त्या नियोजनाप्रमाणे ह्या बागेच्या मालकांनी खताचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि त्याचे परिणाम हे आपण पाहत आहात. ही संपूर्ण जी लागवड आहे, ही बाग आहे, ही मुंबई उपनगरातील गोराई या ठिकाणी आहे. या ठिकाणी ही केलेली लागवड चांगल्या क्षमतेने उत्पादन देत असून या प्रकारची लागवड अशा प्रकारे लागवड करून छाटणी, खत व्यवस्थापन व योग्य नियोजन केल्यास ही चाफ्याची फुलशेती जी आहे ही आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्याला फायदेशीर ठरू शकते. धन्यवाद.
सोसायटीकडून घेतात आणि बरोबर वाढ नाही.
ओके. नाही नाही.
कोण
आणि याचा
वेगन पण
असं ना वजन.
मोठी.